नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील सर्वज्ञ बालमंदिर कॉन्व्हेंटमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा वार्षिक स्नेहसंमेलन व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम भारतातील पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून करण्यात आली. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या आयोजनाच्या तिथीला सर्व मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचं प्रकटन होतं. हे संमेलन वर्षभरातील सफलता, मेहनत, विजयाच्या परिमाणाने भरून आनंदाचा उत्सव आहे. त्यामुळे या स्नेहसंमेलनाचं आयोजन सर्व विद्यार्थिनींसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आयोजनाच्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रिय शिक्षकांसह आणि कर्मचारी वर्गसह सजीव आवाजात आलेल्या गाण्यांच्या संगीतानं मान्यवरांचं स्वागत केलं. देशभक्ती वेगळ्या वेशभूषात डान्स करून आपल्या संस्कृतीला उजाळा दिला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून लोहारा येथील सर्वज्ञ कॉन्व्हेंटचे मुख्याध्यापिका कल्याणी शेरे, श्रेया बकाल, अपेक्षा शेरे, पोलीस पाटील शरद बकाल, सुनील बकाल, अनिल बकाल, महेंद्र मोरे, नरहरी बाजोडकर, मधुकर मोरे, दत्ता बकाल, विशाल मोरे, ठाकूर, संतोष शेरे, रोशन मोरे, शब्दर पटेल, शेहबाज देशमुख व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola. शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.